संतोष देशमुख स्वर्गीय संतोष देशमुख स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या जो अंत झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी जी बैठक ही सभा आयोजित केलेली आहे त्याचे प्रमुख आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजादा जरांगे पाटील दोन्ही खासदार जवळपास दो सह चार पाच आमदार आमचे दीपक भाऊ भीम आर्मी त्याच्यानंतर आमचे मित्र हंडोरे साहेबांची पार्टी या ठिकाणी आहे इतरही संघटना धायगुडे साहेब सर्वजण बोललेत मी अधिक बोलून वेळ घेणार नाही दादांची थोडीशी तब्येत खराब आहे परंतु येताना आत्ता मी भूम पारडी फाटा या मार्गाने आलो राजुरी कोलेची म्हणून एक गाव आहे जामखेड तालुक्यामध्ये तर माझी गाडी पुढं होती माझ्या एक दोन गाड्या पाठीमागं होत्या समोरून एक चुकीच्या पद्धतीने गाडी घेऊन आला आणि कुत्री इकडं राहिली कुत्रीचं पिल्लू रस्त्याच्या मध्ये आलं तर कुत्र्याचं पिल्लू मध्ये आल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी एकदम राईट साइडला गाडी मारली ज्या राईट साइडला मारायला नको होती त्या बाजूला मारली आणि ते पिल्लू त्याच्या पुढच्या नाही पण मागच्या टायर खाली आलं तर ज्या वेळेस ही ऍक्शन होत होती त्यावेळेस मी पुढं माझा ड्रायव्हर आणि पाठीमागे चार जण बसलो होतो पुण्याची दोन मुलं होती आणि माझ्याबरोबर असणारी दोन मुलं होती आम्ही सहाच्या सहा जण एकाच वेळेस म्हणलो आई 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 असं गपकन म्हणलो आई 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 आय आय गेल रे कुत्र्याचं पिल्लू गेल कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत सुद्धा आपली ही अवस्था होती आमच्या संतोषला कोणत्या पद्धतीने मारलं हो तुम्ही सलग चार तास याचना करतोय तो विनंती करतोय बाबाओ मी तुमचे नाव कोणालाच सांगणार नाही मला मारू नका रे मला मारू नका ए मला पाणी पाजा पाणी पाजा म्हणल्यावर ह्यांनी दुसरं काहीतरी पाजलं हो ज्याचा उल्लेख मी करू शकत नाही इथं माझ्या माय मावल्या बसलेल्या आणि धाय मोकळून रडत होता माणूस त्याचे व्हिडिओ कॅसेट काढलेत आणि दुसऱ्यांना दाखवले बघा याला आम्ही कसं मारतोय आणि तिकडून आका सांगत होता बहुत अच्छे मार मारो अरे कुत्र्याच्या पिल्लाच्या बाबतीत आमची अशी माणस फिरती तुम्ही आमचा संतोष शंभर तोंडात मारून चौकात मारून माघारी पाठवायचा ना ते म्हणले होते यातला एक प्रत्येक घोले नावाचा कोणीतरी आरोपी म्हणला होता माझ्या दोन तोंडात संतोषने मारल्यात त्याच्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली तो म्हणाला होता याचे कपडे काढून केज मध्ये हिंडवीन मान्य होत त्याचे सगळे कपडे काढून तुम्ही त्याला केज मधून त्याचे धिंड काढायला पाहिजे होती पण ह्या पद्धतीने मारायला नकोच आम्ही दिंड काढलेली सुद्धा मान्य केली असते रे बाबा हो तुमच्या मनगटात जोर जास्त आलाय तुमच्याकडे पैसा जास्त झालाय तुम्हाला माज आलाय पैशाचा आम्ही तुमचा माज बघून घेतला असता बर का आणि शांत चित्ताने सहन केला असता पण तुम्ही आमचा संतोष त्या पद्धतीने मारला सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलंय त्यातल्या एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलाय पण सोमनाथच्या घरच्या लोकांची मागणी तो रिमोव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे रिमोव्ह फ्रॉम सर्व्हिस मध्ये सुद्धा तो राहिला नाही पाहिजे ही त्यांची डिमांड अरे संतोष चा हसू बघा ना हे पाठीमागचा फोटो बघा सोमनाथचा बघा बी एल येल एल बीच्या थर्ड इयरला हे लेकरू होत हा मुलगा याचा हसरा चेहरा बघा याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का वा हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून कुणाला तरी हा माणूस होऊ शकतो का माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला कुणीतरी उठून मला सांगा ना नाओ याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय चेहऱ्याहून सुद्धा माणसं वळखता येत हो यंड गंड येंड, मिंड रुंडू तसले चेहरे याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी फायटर न मारल कुकरीने मारल कत्तीने मारल त्याला कशा कशाने मारलं टी व्ही वरती पट्ट्या आल्यात ना इतकं मारायला तुमचं काय केलं तर रे बाबा हो फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा राहायला दलित समाजाचा आहे तो ज्याने शुक्रवारी दिलती। या कंपनीने कंपनी यांनी शुक्रवारी यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे माझी विनंती एस आय टीला आणि एसपी ला, ला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची अट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे आणि त्याच नाव आहे आका मी जे आका म्हणतो ना तो आका आहे आकानी सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का आणि त्या आकाच्या आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा घ्यायला पाहिजे कुठं बिन भाड्याच्या खोलीत तिथं भाडच नाही इकडे लय वंगारे हमतेत लोक करेन करेंगे तोच करेंगे आणि जव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्या जातेत ना बराकित गरम बराकित गेले। करता आयो नको रे यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या इथे माझे पोलीस बांधव उभे आहेत त्यांना माहितीये बाहेर किती बी टर टूर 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 करते पण त्या बराकीत गेलं आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आई शपथ हे बाबा चॅप्टर सुद्धा नाही नाही तर एस पी साहेब धुंडाळी आमचा पत्ता <laughs> शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो दुधाच्या आंदोलनात गेलोय बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे जव्हा तिथं गेलो गरम हवा लागते आणि जव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी याच्या शेजारी कस जोपायचं म्हणून बेव वाटत दवा कळतं ही गरम बराकीत जाऊ द्या हे, हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय आमचं सगळं ऐकलंय फक्त आता एक ऐका साहेब सात जणांना मोका सुद्धा लागलाय मोका लावतो म्हणले दहा लाखाची मदत देतो म्हणले दिली दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली काही दिवस नाकारली आम्ही जाऊन विनंती करू विनम्र विनंती करू त्या कुटुंबाच्या पाया पडू त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ रातच्या अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं म्हणलं असं असं झालंय त्यांची काही नाराजी होती अजूनही असेल असू द्या परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू सात जणांना आज मोका लागलाय राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे आठ आठ सात जणाला लागलाय थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे आका म्हणत असेल मेर संबंध नाही आहे तूच तो मेन है आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बंगल्यावर सपुडा बांगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही हे कस मला समजून सांगा ना पोलिस पोलिसांनीच मला समजून सांगावं कि ऐसे वजेश ऐसा होता उचकी वजे पैसा दाखवा तोची हत्या राहिलेल्या दीड कोटी साठी झालेली पन्नास लाख तर ह्यांनी इलेक्शन मध्येच घेतले फक्त दीड कोटी राहिले होते त्या दीड कोटी अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका तू आम्हाला सांगायचा दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोष साठी आम्ही बर का आणि मी तुम्हाला विनंती करतो निस्त येऊन भाषण ऐकू नका कोरड हे देऊ नका काही ना काही मदत या दोन्ही कुटुंबियाला द्या अशी माझी विनंती आहे तुम्हाला का मदत द्या मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर माझे वडील गेले दुसऱ्यांदा आमदार त्यातल्या बाबतीत नशीबवान आहेत अजूनही पद्मसिंह पाटील साहेब आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाचा हात आहे आमचं ते छत्र लवकर हरपलंय दोनदा आमदार झालेला बाप त्याला सहा महिने खालतका का तर कळत नव्हतं अरे ह्या लेकराचं वय किती रे बारावीला आणि हे दुसरं लेकरू पाचवी आहे यांच्यावरती काय बेतलंय यांच्यावरती प्रेमाचा हात तुमचा सगळ्याचा असू द्या ही माझी विनंती आहे तुम्हाला तुम्ही ठेवताल का नाही बाप जनता जनार्दन पण आहात संतोषला ज्या पद्धतीने मारले ती पद्धत चुकीची आणि आणि पातीचं कशाला अंतर आहे कुठले दुकानं मांडी तर जातीची पातीची संग्राम धनवे नावाच्या आमच्या इथलं एक युट्युबर आहे संग्राम धनवे आणि एक माझी सरपंच बोललाय बबन खेडकर पाथर्डीचा तेवढं जरा ऐका तो काय म्हणतोय बऱ्याच जणांचे डोके मोकळे होते मला असं वाटतं कुठं मराठा आव्हान जरा करता अरे ते काय बोलतोय बबन खेडकर नावाचा माझी सरपंच बघा नसली बघितली मुलाखत दहा तक पाच तीन का चार मिनिटाचे तेवढं जरा ऐका माझी अशी विनंती आणि त्याच्यामध्ये तो वंजारी समाजाचा बोलतोय मराठा समाजाचं बोलतोय ती एवढे ऐका आणि माझी विनंती हे का करते पाटील परळीवाले असे का वागतात भगवानगड आमच्या इथं नारायणगड आमच्या इथंय वामन भाऊचा गड माझ्या मतदारसंघात आहे भगवान आणि वामन भाऊच्या गडाची नारायणगडाची तर लांब राहिली पण भगवानगड आणि नारायणगडाचा सप्ताह ह्या परळी तालुक्यात आज पोच झाला नाही निस्त म्हणजे भगवान बाबा भाषणात बाबाची परळीत सप्ताह नाही होत वामन भाऊचा होत नाही महाराज दोन्ही महाराज आहेत आमच्या भगवानगडाचे शास्त्री महाराज आणि विठ्ठल महाराज दोघांना परळीत बोलावलं जात नाही आतापर्यंत तरी बोलत नाहीत आणि वारशाचा सप्ताह असतो तो, तो सुद्धा नारळी सप्ताह सुद्धा परळी तालुक्यात झाल्याचं मला आठवत नाही माझ्या आष्टीत होतो पाठोद्यात होतो मध्ये होतो बीडमध्ये होतो नारायणगडाचा सगळीकडे होतो आला जिल्ह्याचं तालुक्याचं बंधन नाही पण परळी तालुक्यात ता अजून सप्ताह झाला नाही आणि तुम्ही वामन भाऊन भगवान बाबाचं नाव कशाला घेता रे माझी विनंती आहे तुम्हाला या विभूतींची नावं घेऊ नका तुम्ही त्यांचे विचार पाळत नाही तुम्ही काय करताय साठे नावाच्या पोराचा एफ आय माझ्या हातात महिंद्रा कोटक काहीतरी का बऱ्याच जणांनी ऐकला असेल फक्त मराठ्याच आहे म्हणून बदाड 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 मारला आणि त्या माणसाने सात का काय ह्याचे मारलेत चे मॅनेजर आणि ही त्यांनीच ह्याला मारला बळबळ जीव वाचून आंबा जो आला एफ आय आर केली त्याची सत्यप्रत माझ्याकडे ही बघा आता मगा कोणीतरी भेटलं म्हणलं ह्या साठ्याला मारलं म्हणलं द्या बाबा आणि सात का आठ गुन्हे आहेत म्हणले अजून परळीच्या पोलिसांनी हा अटक केलं नाही अरे इतकं भयान घडलं तरी मी परळीचे पोलीस नेमकं कसे वागतेत याचा सवाल आम्हालाच कधीतरी पडायला लागलाय सात सात गुन्ह्यातले आरोपी अजून अटक होत नाही आणि साठ्या नावाच्या पोराला त्याचं सुद्धा एकूण सगळं मिळून पासष्ट सुद्धा वजन नाही एकदम आहे तो मी ठीक बघितला बारकाल्या ह्याच्यात तर त्याच्यामध्ये ही परिस्थिती अध्यक्ष म्हणजे या ठिकाणी महासंस्कृती कार्यक्रम घेतला आमच्या ह्यांनी कोणी आका महासंस्कृती महोत्सव बीड दोन हजार चोवीस सगळा मिळून खर्च झाला दहा लाख आणि मी आज माहिती घेतली कलेक्टरला विचारलं म्हणलं माल किती काढलाय सरकारच्या तुझ्या तर ते म्हणले पाच कोटी रुपये सगळा मिळून खर्च दहा लाख झालाय त्या महोत्सवाचा पाच दिवस महोत्सव चालला कुठलं बी येंडू गोंडू काही उचलून आणायचं तिथं ठेवायचं अशा पद्धतीचा तो महोत्सव पाच कोट रुपये खाल्ले दहा लाखाच्या अजून कोणता तुमच्याकडे नवीन ॲटम